श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. या युक्तीप्रमाणे कधीही तुम्ही गुरुचरित्र वाचू शकता. आपण आज बघणार आहोत, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं गुरुचरित्राची सुरुवात कशी करायची, गुरुचरित्र वाचनाची, आणि आधी काय करायचं. तर आता या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र मालिका भाग 2 या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गुरुचरित्र वाचताना मांडणी काय करायची, कशी करायची, किती वाजता उठायचं, सगळे नियम आपण बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे दत्त महाराजांचे, स्वामी समर्थ महाराजांचे नवनाथ पारायणाबद्दल माहिती मिळेल आणि दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल आपल्याला माहिती मिळेल. तर सर्वांनी अवश्य सबस्क्राईब करावे. आज मी तुम्हाला गुरुचरित्र कसं वाचायचं किंवा मांडणी काय करायची, किती वाजता उठायचं, किती काळापर्यंत वाचलेलं चालतं गुरुचरित्र, याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. या युक्तीप्रमाणे तुम्ही गुरुचरित्र कधीही केव्हाही वाचू शकता, काहीही बंधन नाही. कोणीही वाचू शकतं, आबालवृद्धांपासनं वयस्कर माणसापर्यंत कोणीही वाचू शकतं, त्याला काही बंधन नाही. फक्त तळमळ पाहिजे महाराजांना भेटण्याची. आणि आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हळूहळू अनुभव पण सांगेन, कुठले कुठले अनुभव महाराजांचे आहेत, ते लोका सेवेकऱ्यांचे आहेत, दत्तभक्तांचे, स्वामी समर्थ सेवेकऱ्यांचे, गुरुचरित्राचे अनुभव आहेत, ते पण मध्ये मध्ये मी सांगत राहील. तर गुरुचरित्र करताना जसं तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की आदल्या दिवशी गाय 4 श्वान आणि एक गाईला भाकर तुकडा द्यायचा. भाकर तुकडा नाही, चांगली पोळी असते पुऱ्या एवढी, ती खाऊ घालायची आणि मग शनिवारी लवकर उठून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची. आता पारायण करायच्या आधी काय करावं लागतं, किती वाजता उठायचं, तर शक्यतो ब्राह्म्य मुहूर्तावर उठलेलं कधीही चांगलं. आता ब्राह्म्य मुहूर्त कुठला, तर 3 वाजता वाचायचं नाही, 3 नंतर 4 नंतर जो पुढचा आहे तो ब्राह्म्य मुहूर्त. 4 नंतर तुम्ही वाचलं गुरुचरित्र तर चालेल. पहाटे 4 पासनं दुपारी 3:30-4 पर्यंत चालेल. 12 ते 12:30 अजिबात वाचन करायचं नाही. समजा तुम्ही बसले 9ला बसले, कारण एका बैठकीमध्ये एक दिवसाचं गुरुचरित्र कधीच करायचं नाही, घरी करायचं नाही. याचं कारण मी पुढे सांगेन, एक दिवसाचं का करायचं नाही. 3 दिवसाचंही घरी करायचं नाही.
घरी जर करायचं असेल तर तुम्हाला 7 दिवसाचं गुरुचरित्र करावं लागेल. मठामध्ये किंवा स्वामी समर्थ केंद्रामध्ये औदुंबराच्या झाडाखाली कुठेही गुरुचरित्र करू शकता. तिथे तुम्ही 3 दिवसाचं करा, 1 दिवसाचं करा, काही हरकत नाही. पण घरी करायचं नाही. घरी का करायचं नाही? कारण दोष असतात आणि ते दोष आपल्याला भोगावे लागतात. तर त्यासाठी घरी 3 दिवसाचं किंवा 1 दिवसाचं गुरुचरित्र कधीच करायचं नाही. त्याच्या सविस्तर पुढच्या भागात मी व्हिडिओ करणार आहे, का 1 दिवसाचं आणि का 3 दिवसाचं करायचं नाही म्हणून. 7 दिवसाचं गुरुचरित्र करायचं. त्याच्यानंतर सकाळी उठल्यावर पारायणाच्या पहिल्या दिवसापासून 7 दिवसा शेवटच्या 7व्या दिवसापर्यंत रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र घ्यायचं. गोमूत्राला खूप महत्व आहे. गोमूत्र म्हणजे कसं, साधं पाणी नाही. आजकाल मिळतं ते नुसतं पाणी मिळतं, त्याला वास नाही, काही नाही, काहीच नसतं, नुसतं पाणी असतं ते. स्वामी समर्थ केंद्रामध्ये गोमूत्र मिळतं किंवा गावाकडचं जे गोमूत्र असतं, ओरिजिनल गोमूत्र, ते वापरा. त्याला वास पण चांगला असतो, ते गोमूत्र वापरा. बाहेर एक 15-20 रुपयाचं गोमूत्र मिळतं, त्याला वासही नसतो, काहीच नसतं, नुसतं पाणी असतं, काही त्याला अर्थ नाही त्या गोमूत्राला. तर ते गोमूत्र पाण्यामध्ये रोज घ्यायचं, आंघोळीच्या पाण्यामध्ये आंघोळ करायची आणि सोहळ्यात बसायचं. पुरुषांनी सोहळ्यात बसायचं. आता बरेच लोक सोहळं म्हणजे काय करतात, कपडे घालतात, बनियन घालतात, अंडरपॅन्ट घालतात, सगळं घालतात, काहीच ठेवायचं नाही अंगावर, काहीच नाही, फक्त सोहळं. सोहळं म्हणजे फक्त सोहळं, ना बनियन ना अंडरपॅन्ट, काहीच नाही, फक्त सोहळं. महिलांनी साडी नेसायची व्यवस्थित, साडी गाऊन किंवा असं काही ड्रेस किंवा असं काही घालायचं नाही. केंद्रामध्ये सगळं चालतं, घरी करतोय तेव्हा मी सांगतो, केंद्रामधलं नाही, मी आत्ता सगळं घरातलं सांगतोय, लक्षात घ्या. नाहीतर लोक बरेच जण म्हणतील मग केंद्रात पण असं करायचं. ज्यांना करायची इच्छा आहे ते करू शकता केंद्रात तसं, पण शक्यतो पारंपरिक पद्धतीने वाचलेलं केव्हाही चांगलं. साडी नेसायची, हातात बांगड्या घालायच्या, बांगड्या पाहिजे, कुंकू पाहिजे, कुंकू पाहिजे कपाळावर. पुरुषांच्या पहिले कपाळावर अष्टगंध पाहिजे, गंध पाहिजे. सकाळी उठल्या उठल्या पहिले आवरलं तुमचं की मांडणी काय करायची, मांडणी पोथीवर पोथी खाली काढून ठेवा, महाराजांची विधिवत पूजा करा. ती पूजा कशी करायची पुढच्या व्हिडिओत मी व्हिडिओमध्ये सांगतो, त्याचा व्हिडिओ करतो. आणि मांडणी करा आणि मांडणी केल्यानंतर आपलं वाचन चालू करायचं. ते कसं करायचं, काय करायचं, मी हे छोटे छोटे व्हिडिओ करतोय.
कारण मोठे मोठे केले तर ते खूपच हे होईल, मग त्यापेक्षा छोटे छोटे व्हिडिओ करून तुमच्या पुढे मांडतो मी. आता पुढची जी माहिती आहे की वाचन कसं करायचं आणि पूजा कशी करायची महाराजांची, दत्त महाराजांची पूजा कशी करायची, ह्याचा व्हिडिओ मी पुढच्या भागात सांगेन. आत्ताच्या भागात एवढंच होतं की सकाळी लवकर किती वाजता उठायचं, तयारी काय करायची, आपला व्यवस्थित. आता समजा महिला असतील, महिला वर्गाला डबे असतात, हे असतं, डबा झाला की तुम्ही जरी 9ला बसले तरी चालेल, पण फक्त 12 ते 12:30 ही वेळ पाळायची. 12 ते 12:30 वाचन आलं तुमचं मध्ये तर बंद ठेवायचं. आरती 12 ते 12:30 करायची नाही. ज्यांना ज्यांना 4 दिवसाचे प्रॉब्लेम असतील महिलांना, त्यांनी अवश्य पाळा. जर 4 दिवसाचे प्रॉब्लेम आले वाचताना, हे बा महाराज परीक्षा घेतात, तुम्हाला येणार नसलं तरी येऊ शकतंय ते प्रॉब्लेम, महाराजांची परीक्षा असते ती. त्यामुळे कुठल्याही याला घाबरायचं नाही, न घाबरता वाचन करायचं, आपलं मन शुद्ध ठेवायचं, विचार शुद्ध ठेवायचे, नामस्मरण दत्त महाराजांचं ठेवायचं. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, हे सतत चालू ठेवायचं. कमी बोलायचं पारायण काळामध्ये, जास्त कोणाशी बोलायचं नाही. तुम्हाला लोक शिव्या घालतील, बोलतील, काही ना काही बोलतील, कुठेही काही बोलतील तुम्हाला. त्या काळामध्ये महाराज आपली परीक्षा घेत असतात, त्या परीक्षेला आपल्याला सामोरं जायचं असतं, उतरायचं असतं, उत्तीर्ण व्हायचं असतं. त्याला घाबरून जर आपण बाहेर पडलो मग त्याला काही अर्थ नाही. महाराजांवर विश्वास ठेवा पहिले, विश्वास महत्वाचा आहे. तुम्ही जर विश्वास नाही ठेवला आणि घाबरून पळाले तर कसं चालेल? मग तुम्हाला भय जे आहे, गुरुचं पाठबळ, भय जाणार नाही तुमचं. आणि गुरुचं पाठबळ आपलं एकच ध्येय लक्षात ठेवा. हा, दुसरं एक सांगायचं बघा, महाराजांनी आता सांगितलं, दुसरं एक सांगायचं आहे, आपण दत्त महाराजांच्या आज्ञेने आत्ता येत्या गुरुपौर्णिमे नाही, गुरुपौर्णिमा नाही, गुरुपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी रविवारी गुरुपौर्णिमा होती 21 तारखेला, 22 तारखेला सोमवारी आपण दत्त छंद, आपलं युट्यूब चॅनल दत्त छंद आहे, त्याच नावाने एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. दत्त छंद या युट्यूब चॅनलला त्याची लिंक दिलेली आहे, तर त्या लिंकला जॉईन करा. म्हणजे येणारे नवीन नवीन अपडेट्स जे काही माहिती असतील ते तुम्हाला दत्त महाराजांबद्दल येतील, स्वामी महाराजांबद्दल काही माहिती असेल त्या येतील, तर त्याला जॉईन करा, सहभागी व्हा तिथे आणि सर्वांपर्यंत सेवा पोचवावी हीच कळकळीची सर्वांपर्यंत विनंती आहे. आणि माझा एकच आहे बघा, एकच ध्येय आहे, माझं एकच ध्येय, दत्तगुरु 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 आणि गुरुचरित्र. मला भीती घालवायची बस गुरुचरित्राची, दुसरी काही नाही आहे. गुरुचरित्र लोक घाबरतात वाचायला, ती वाचायला जे घाबरतात ना, ती भीती का घाबरायचं, काही घाबरायचं कारणच नाहीये. पण महाराज कडक आहे का? नाही, आहेत कडक, मान्य आहे. पण जसं तुम्ही कराल, महाराजांचं प्रेम एवढं ओतप्रोत भरलेलं आहे महाराजांकडे. दत्त महाराज, दत्त म्हणजे देणार आहे, भरभरून देणार आहे. तुम्ही नुसतं स्मरण केलं जर महाराजांचं तर महाराज साक्षात उभं राहतात. स्मृतगामी आहे महाराज, स्मरणगामी आहे, स्मृतिगामी म्हणजे काय, स्मरण करताच महाराज समोर उभं राहतात. तुम्ही दत्त म्हटले तर दत्त महाराज समोर उभा. दत्त वाचताना पाणी आलं पाहिजे डोळ्यात, एवढी अर्थता पाहिजे, एवढी अर्थता पाहिजे की महाराज बंधू, पिता, आई, बहीण सगळं महाराज आहेत. एवढं अर्थतेने वाचलं गेलं पाहिजे की स्वतः महाराज माझ्या समोर आहेत असं समजून ते वाचलं गेलं पाहिजे. तर एवढी अर्थता पाहिजे आपल्यामध्ये. तर सगळ्यांनी गुरुचरित्र वाचा. आता पुढच्या भागामध्ये मी सांगणार आहे की कशी मांडणी करणार, त्याच्यानंतर पूजा कशी करायची महाराजांची, हे सगळ्या या गोष्टी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.